सगळे 350ला आहे.
म्हणजे फ्रेश कलर आहे सर.
हा, दुपट्टामध्ये पण वर्क आहे, प्रिंट नाही आहे.
हे प्रिंट नाहीये. सिक्वेन्स पण याचा छान आहे जाल वर्क मध्ये. बजेटला परवडणारे असे हे सर्व ड्रेस मटेरियल आहे. इथे आपण पाहू शकतो कॉन्ट्रास्ट आहे, सेल्फ मध्ये नाहीये. हा पॅच वर्क आहे.
असं वर्क येणार आहे. हा, हे सोबर पीस आहे बघा, एकदम मस्त आहे आणि अस्तर सकट आहे. हे विथ लाइनिंग आहे, चिनोन कापड आहे. डोरियामध्ये खूप छान पीस आहे, सोबर आणि डिसेंट एकदम.
सोबर.
हा जामदानी सिल्क मध्ये आहे बघा, एक नंबर पीस आहे बघा.
वाव, हा वर्क आहे,
हा तो वर्क आहे, सोबर आणि डिसेंट एकदम.
कलर छान आहे.
जरदोसी वर्क आहे, ह्याला जरदोसी वर्क म्हणतात. हे आता नवीन मटेरियल आला, गुच्ची सिल्क, कॉम्प्लिमेंटरी आहे.
ओ, कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहे.
हे खराब नाही होत. आणि कसं पण हे बघा, वर्क पण वापरले ना तर नाही खराब होणार.
पेशवाई सिल्क.
पेशवाई सिल्क.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज तुम्हाला घेऊन आलेली आहे दादर ईस्ट मध्ये असलेल्या हिंदमाता क्लॉथ मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये येण्यासाठी तुम्हाला दादर स्टेशनला तुम्ही आलात, कैलासवासीकडनं तुम्ही सरळ येत आहे. सरळ आल्यानंतर जवळच येतो हिंदमाता सिग्नल. सिग्नल कडनं तुम्ही अगदी थोडं पुढे आलात तर तुम्हाला दिसेल एक पेट्रोल पंप आणि पेट्रोल पंपच्याच बाजूला हे मार्केट आहे. ह्याच मार्केटमध्ये आपण एक खास व्हिडिओ करतोय जो आहे ड्रेस मटेरियलचा. आणि ह्या शॉपमध्ये आपल्याला अगदी 350 रुपयापासून ड्रेस मटेरियलची त्यांच्याकडे सुरुवात होते ते 1700 रुपयापर्यंत आहे. पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, खूप इंटरेस्टिंग हा व्हिडिओ होणार आहे आज आपला. आपण आता जाणार आहोत, समोरच आहे गेटच्या लक्ष्मी गल्ली, त्या गल्लीमध्ये आपण चाललोय. शॉप नंबर 18 मध्ये आपण जाणार आहोत. ह्या शॉपचा नंबर आहे 18, Shree Hinglaj Dresses. यांचा जो ऍड्रेस आहे new Hindmata cloth market, Lakshmi गल्ली, हिंदमाता ईस्ट, मुंबई 14. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत असेल. ऑल डेज हे ओपन राहील. तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण पाहता पण सबस्क्राईब करत नाही, नक्की करा. शॉपमध्ये आता आपण आहोत. शॉपमध्ये आता हे दादा आहेत, राजदादा. राजदादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सो आता आपण मस्तपैकी ना इथे ऑफिस वेअर साठी, परत फेस्टिवल आहे तर फेस्टिवल साठी पण, परत गिफ्टिंग साठी पण इथे छान असं ड्रेस मटेरियल आहे, ते पाहूया. दादा आम्हाला एक एक करून दाखवा.
हे बघा, हे 350 वाले आहे.
हा,
आमच्या इथे 350 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, मटेरियल काय आहे ते पण सांगा आम्हाला.
हे कॉटन मटेरियल आहे.
कॉटन आहे.
हा, 350ला येणार आहे.
हा,
आणि ह्याच्यामध्ये का 50 डिझाईन भेटेल. हा, आणि हे कॉटन दुपट्टा आहे आणि बॉटम प्लेन येणार.
अच्छा, 50 डिझाईन मिळतील.
आणि हे 7XL size आहे.
7XL.
हा, 7XL size आहे, फ्री साईज आहे.
अच्छा, Free size.
आणि ह्याच्यामध्ये बघा भरपूर डिझाईन आहे. हे सगळे हे ऑल 350चे आहे,
वाव, छान आहे ते.
सगळे 350ला आहे.
म्हणजे फ्रेश कलर आहेत सगळे.
हा.
आणि मेन म्हणजे कसं आहे, प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे पॅटर्न आहे आणि डिझाईन.
आणि हे बघा, असं पोस्टर येणार ना तसं सेम पीस येणार आहे. हे सगळे तुम्हाला 350 रुपये. हे बाहेर कुठे भेटणारच पण नाही हा रेट.
350 रुपये. वाव, किती सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन.
हे बघा,
350 मध्ये.
350मध्ये बघा, प्युअर कॉटन चीज आहे. हे द्यायला हा मोठा पन्ना आहे.
आणि मोठा पण आहे, म्हणजे पन्ना वगैरे.
हे 7XL size आहे, मोठा पन्ना आहे.
अच्छा, त्याला पॅच दिलंय का पुढे?
जयपुरी कॉटन आहे. हा, हे नेकला पेच आहे आणि प्युअर 100% कॉटन आहे.
हा.
2.5 मीटर.
याची किंमत काय आणि आपल्याकडे?
हे 450ला येईल, 450.
450ला. 400.
आणि कॉटनची ओढणी येणार बघा.
हे छान आहे. आपण ऑफिसला वगैरे जातो तर नेहमी यूज करण्यासाठी पण.
आपण अजित मिरच्याचे रोज वापरायला घरात छान एकदम, कसं पण वापरा, खराब नाही होत.
हा.
आणि काय पण झाला तर परत आणून द्या, आम्ही शिवलेला पीस एक्सेप्ट करून घेते.
अच्छा, पण तुमचं क्वालिटीची तर तुम्ही गॅरंटी देताय ना?
हा,
हा.
क्वालिटीचे फुल गॅरंटेड मॅडम. काय पण झालं तुम्ही, म्हणून तुम्हाला बोलतोय ना, काय पण झालं तर परत आणून द्या, आम्ही लगेच तुम्हाला नवीन पीस देणार आहे.
ओके. हा. ओके.
हे बघा, हे ऑल 450.
हा पण सुंदर आहे.
हे सगळे 450 वाले आहेत.
450 मध्ये.
हे तुम्हाला कुठे पण भेटणारच नाही.
किती सुंदर आहे पहा, याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हे
हा एक पाहतोय, कलर कॉम्बिनेशन याचं छान आहे. याचा दादा मला दुपट्टा दाखवा ना, कसं असेल.
दुपट्टा बघा, दाखव. हा बघा, हे टॉप आहे, हे पुन्हा वर्क आहे, लखनवी वर्क आहे.
हा, वर्क आहे, लखनवी वर्क.
आणि हा बघा, हे याची ओढणी आहे.
म्हणूनच मी बोलली मला ओढणी दाखवा, ओढणी थोडी युनिक वाटते.
आणि एकदम हे सॉफ्ट कापड आहे. घर घालायला आपल्या ऑफिससाठी एकदम बेस्ट में बेस्ट चीज आहे बघा.
बेस्ट आहे. वाव, किती सुंदर आहे.
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
प्राइस रेंज काय ह्याची?
ते 450, 450.
450.
हे बघा, एक हा पण एक आहे त्याच्यामध्ये, हा पण 450ला. ह्याला बॉटमला पण वर्क आहे.
वाव, 450.
हा, 450.
सुंदर आहे हा पण.
त्याच्यात भरपूर डिझाईन असते. बघ, काय व्हिडिओमध्ये सगळे डिझाईन दाखवणार तर व्हिडिओ लय लांब आहे, म्हणून की जे सिलेक्टेड आहे ना तोच दाखवतोय.
हो.
आणि शॉपवर वरती येणार ना ते सगळे त्यांना बघायला भेटेल.
हा. हो, शॉप मध्ये तुम्ही आलात तर अजून बरंच कलेक्शन आहे. तुम्ही पाठीही पाहताय, बरंच कलेक्शन तुम्हाला मिळेल. पण आता आपण व्हिडिओ मध्ये जे स्टार्टिंग केली आहे 350 पासून आहे. आपण 350, 450 चे पाहिले.
अच्छा, हे बघा, ते कोणी बोलते ना जरा थोडा चांगलेवाले दाखवा, असं द्यायला, हा कोणाला द्यायला पार्टी वेअरसाठी.
हा. हा, थोडं म्हणजे पार्टी वेअर टाईप, गिफ्टिंग साठी वगैरे.
हा, त्याच्या रेट ते तुम्हाला लखनवीमध्ये विथ लाइनिंग आहे, 550, फक्त 550 रुपये.
हो. 550.
त्याच्यात बघ, हे होलसेलचा रेट आहे, म्हणून आम्ही सिंगल पीस पण देत आहे.
दादा, तुमचं होलसेलच आहे की कसं? हा. अच्छा, सिंगल पीस पण देता.
हा, असं नाही की तुम्हाला क्वांटिटी घ्यायला लागेल, असं काय नाही आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे घ्यावा.
अच्छा, सिंगल पीस घेऊ शकतो.
हा बघा, एक हे चंदेरी विथ लाइनिंग आहे.
हे चंदेरीमध्ये
आपण 7 to 8 XL size आहे.
विथ लाइनिंग. अच्छा.
हा, हे बघा, हे सगळे 550.
हा. 550.
हा, हे बघा, हा पण एक डिझाईन बघा तुम्ही, खूप छान डिझाईन आहे बघा.
वाव. हा, ही सुंदर आहे डिझाईन, आपण पाहू शकतो.
आणि याचे दुपट्टा बघा ना, किती मस्त आहे.
दुपट्टा.
फुल डिजिटल प्रिंट मध्ये एक नंबर पीस आहे बघा.
मस्तच आहे हा पण दुपट्टा.
हा कुठे पण भेटणारच नाही तुम्हाला हा भावात, कोण पण देऊ शकत नाही. आमचे काय मेन होलसेलचे आहे आणि रिटेल कस्टमरला पण हेच रेटमध्ये येणार, होलसेलला पण तेच रेटमध्ये येणार.
इथे आपण पाहू शकतो. हा, याची ओढणी खूप युनिक आहे, इथे पाहतोय आपण.
कलर कॉम्बिनेशन ही मस्त आहे याचं.
हे बघा.
गिफ्टिंग पर्पजला पण छान आहे, स्वतःसाठी आपण घेऊ शकतो.
हा, आता रक्षाबंधन येते, गणपती येते, दसरा येते, दिवाळी असेल, त्याच्या हा गिफ्ट द्यायला एकदम छान में छान पीस आहे बघा.
हा, बॅक टू बॅक फेस्टिवल चालू होणार, त्यासाठी पण बेस्ट आहे. छानच आहे. वा, 550.
सगळे 550. आणि नंतर हा एक आयटम बघा तुम्ही.
हा.
हे बघा, हे विथ लाइनिंग येणार आहे.
हा,
फुल जे आहे फुल एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
इथे ना फुल एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हा, आणि हे बघा, याची दुपट्टा पण छान आहे.
दुपट्टाचं कॉम्बिनेशन छान आहे.
आणि हे दुपट्टा ना, दुपट्टामध्ये पण वर्क आहे, प्रिंट नाही आहे.
हे प्रिंट नाहीये, हे वर्क आहे.
हा, आणि विथ लाइनिंग आहे, हे वर्क आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे बघा.
अरे वा, छान आहे.
याची रेट ओनली 650, 650 रुपये.
650.
हा, 650ला आहे. हे बघा, खूप छान छान पीस आहे.
छान आहे. हा पण कलर खूप छान आहे.
आता तुम्हाला एक एक पीस मी सॅम्पल दाखवतोय. ह्याच्यामध्ये चार चार कलरचे रेंज असते.
आता छान आहे वरचा टॉप. खाली आपण पाहतोय कटवर्क आहे इथे, कटवर्क मध्ये, आणि सिक्वेन्स पण याचा छान आहे जाल वर्क मध्ये,
हा, कटवर्क मध्ये आणि फुल सिक्वेन्स वर्क, जाल वर्क येतो. हा डबल सेट मध्ये, हा 650ला, 650 रुपये.
डबल शेड मध्ये. 650. वाव, सुंदर. याचा दुपट्टाही छान आहे, काटा टाईप असं दिलेलं आहे, छान आहे.
आणि डिजिटल प्रिंट दुपट्टा आहे.
ची किंमत काय सांगितली दादा?
650.
650.
हा,
म्हणजे आपल्याला बजेटला परवडणारे असे हे सर्व ड्रेस मटेरियल आहे. 350 पासून स्टार्ट आहे. मी पुन्हा एकदा दाखवते हा ड्रेस मटेरियल, खूप छान आहे.
नंतर हा बघा एक,
येल्लो मध्ये शेड पण पहा तुम्ही, खूप छान वाटतोय. आणि ह्याचं जे वर्क आहे हे पण बेस्ट आहे. ज्यावेळी आपण शिवून घालू ना, खरंच सगळ्यांना आवडेल असा हा ड्रेस मटेरियल आहे. कॉटन मध्ये आता.
हा एक कॉटन मध्ये बघा, एक बाटिक, हे बाटिक मध्ये त्याच्यामध्ये 10 डिझाईन येतील.
हा, बाटिक मध्ये. वा. हा,
प्युअर 100% कॉटन आहे आणि कॉटनची ओढणी येणार आहे.
हो. दादा पण ह्याचा कलर वगैरे काही डल होईल?
कलर वगैरे गॅरंटेड आहे, कलर वगैरे नाही जात, त्याची गॅरंटी असतात.
गॅरंटेड आहे. अच्छा,
हां, हे बघा, ह्याची डिझाईन बघा तुम्ही, एक नंबर कापड आहे.
दुपट्टा पण छान आहे. डिझाईन हे ते आपण पाहतोय वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे तिथे.
हा बघा,
हा एक पॅटर्न आहे, यांनी दादांनी दाखवला. हा एक आहे.
आणि हे सगळेमध्ये कॉन्ट्रास्ट आहे, सेल्फ नाही आहे.
हा, कॉन्ट्रास्ट आहे. अच्छा, इथे आपण पाहू शकतो कॉन्ट्रास्ट आहे, सेल्फ मध्ये नाहीये. हा पण छान वाटतोय.
पण डिझाईन बघा, अजून भरपूर डिझाईन असतील हे.
हा हा,
व्हिडिओमध्ये आता चार पाचच डिझाईन दाखवतो म्हणून काय लय लांब होईल व्हिडिओ.
ओके.
ह्याची रेंज 550 रुपये.
550 रुपये.
हा,
पण हे मटेरियल छान आहे, कॉटन मध्ये.
मटेरियल छान आहे, एकदम कॉटन चांगलं, एकदम मस्त मटेरियल आहे. नंतर हा बघा, एकदम ट्रेंडिंग मध्ये जे चालते ना आता, अजरक, हे अजरक कॉटन मध्ये, ह्याच्यामध्ये 4 कलरचा रेंज असतं.
हा, अजरक प्रिंट.
प्युअर 100% कॉटन आहे.
कॉटन
हे बघा, सुपर पीस आहे. नेकला असं वर्क येणार आहे.
पॅच वर्क येईल त्याला.
हा, आणि हे बॉटम प्रिंट आहे 2.5 मीटर आणि दुपट्टा पण 2.5 मीटर मध्ये आहे.
अरे वा, हा पण छान आहे दुपट्टा, सॉफ्ट आहे.
एकदम मऊ कापड आहे मॅम, एकदम मऊ कापड आहे बघा.
अच्छा, म्हणजे सगळ्यांनाच आवडेल असं हे ड्रेस मटेरियल आहे.
हा, आणि हे फ्री साईज आहे, 7 to 8 XL आणि कलर कापड फुल गॅरंटेड आहे. काय पण झाला तर परत आणून द्या, आम्ही लगेच तुम्हाला शिवून पीस घेणार आणि नंतर नवीन पीस देणार तुम्हाला.
ओ, किती सुंदर आहे पहा. आपण ऍक्च्युली काय माहितीये, सॉफ्टनेस आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही कॉटन मध्ये.
हा, याला
या 950 ला.
हे 950ला आहे. हा, 950ला आहे.
ओके.
आणि नंतर तुम्हाला हे दाखवतोय, हा एक आयटम आहे खूप ट्रेंडिंगमध्ये.
हा कलर खूप छान वाटतो.
हे चिनॉन सिल्क म्हणते यांना.
Chinon silk.
खूप पार्टी वेअर आहे, मग सोबर डिसेंट एकदम.
हा शाईन पण तसंच देतोय.
तसं बोलते ना की भैया थोड़ा एजेड वाले हैं, उनके लिए दिखाओ ऐसा.
हा. हा.
तर हे सोबर पीस आहे बघा, एकदम मस्त आहे आणि अस्तर सकट आहे.
मस्त.
ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
त्याच्यात अस्तरही आपल्याला मिळून जाईल.
हा पण एक डिझाईन त्याच्यामध्ये येणार आहे बघा.
ग्रीन मध्ये.
हा, ह्याच्यातलं डिझाईन आहे, ह्याच्यात 10 डिझाईन येतील आणि रेंज पण एकदम अफोर्डेबल आहे, असं नाही की एकदम भारी आहे.
भारी आहे. आणि दुपट्टा पूर्ण भरलेला आहे, हेवी आहे एकदम, छान वाटतोय.
हे बघा, दुपट्टा पण बघा, एकदम मस्त आहे. हा कलर एक बघा, लेव्हेंडर कलर, हा पण छान आहे.
वाव, हा पण छान आहे. त्याच्या नेकलाही छान डिझाईन आहे आणि ह्या बुट्ट्या छोट्या छोट्या अशा छान दिल्यात. ह्याचं वर्क छान आहे.
फुल पार्टी वेअर पीस आहे, एक नंबर पीस आहे बघा.
खूपच सुंदर आहे.
हे सगळे हाच पीसचं डिझाईन आहे.
नक्की या शॉपला भेट द्या. खाली स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. हा राणी कलर मध्ये आहे ना, हा एक आपण पाहूया.
हा राणी कलर मध्ये बघा, एक नंबर पीस आहे आपण.
वाव, मस्त वाटतोय हा.
हे पण पार्टी वेअर वाले आहे.
मस्त. दादा, आता एक सांगा, आपण जे एवढे ड्रेस मटेरियल दाखवले, ऑनलाईन जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही देणार ना?
हा, आता पाठवतो. हा, देतो. सिंगल पीस पाहिजे.
आपल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावर डायरेक्टली तुम्हाला व्हॉट्सअप केलं.
हा, ते व्हॉट्सअपला करा, ते सिंगल पीस पाठवून देणार तुम्हाला.
ओके.
जो ॲड्रेस देणार ना ते पाठवून देतो आम्ही.
हा, आणि तुमचे कुरिअर चार्ज एक्स्ट्रा आहे?
मुंबईच्या 50 रुपये आहे आणि अदर प्लेस असेल तर 60 to 70 rupees आहे.
हा. वाव, ही पण छान आहे, सिम्पल आणि सोबर, एकदम मस्त आहे.
हे बघा, एक नंबर आयटम बघा. आणि ह्याची रेंज माहिती आहे तुम्हाला किती आहे?
वाव.
पार्टी वेअर आहे पुन्हा. हे जे दाखवले ना, हे पार्टी वेअर आहे, विथ लाइनिंग आहे, चिनोन कापड.
हा. हा.
हे तुम्ही दुसरा कुठे घ्यायला गेला ना तर 1500-1600 रुपये आहे.
हा.
हे आपल्या इकडे ओनली 1250, 1250 रुपये.
1250 मध्ये आपल्याला पार्टी वेअर ड्रेस.
मिरी वर्कमध्ये फुल पार्टी वेअर आहे, सोबत आणि डिसेंट, ओनली 1250.
हा. अच्छा. 1250. पण हा ड्रेस ज्यावेळी शिवू ना त्यावेळी खूप छान दिसेल शिवल्यानंतर आपण घातल्यावरती, कारण ह्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही पहा, याची डिझाईनही पहा, खूप वेगळे पण आहे, सिम्पल आहे आणि छान दिसतोय.
आणि हा एक डिझाईन बघा, फुल पार्टी वेअर आहे आपण. त्याच्यामध्ये ओरगंजा दुपट्टा येणार आहे, कटवर्क दुपट्टा.
वाव, हा पण छान आहे. हा, छान असं मोती वर्क आहे इथे नेकला.
हा, आणि याची दुपट्टा पण छान आहे.
त्याच्यामध्ये
हे 1350 रुपये.
1350 ला.
आता एक हे बघा, ट्रेंडिंग मध्ये चालतं तर कोटा डोरिया.
खरं. हा, हा सॉफ्ट असतो मटेरियल ऍक्च्युअली.
हे कोटा डोरियामध्ये खूप छान पीस आहे, सोबर आणि डिसेंट एकदम.
सोबत ऍज अ दुपट्टा छान आहे.
दुपट्टा आणि कापड पण छान आहे. हे 1250 ओनली.
1250 ला फक्त.
हा, ओनली 1250.
वाव, मस्त.
आणि हा बघा, एक लिलन मध्ये आलं, खूप एक नंबर पीस आहे, डिजिटल प्रिंट मध्ये, सोबर आणि डिसेंट.
हा.
हा बुटीक पीस आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये 3 कलर येणार आहे.
हा,
याची दुपट्टा बघा, नुसता दुपट्टा तुम्ही घेणार ना मॅडम, हा 1000च्या वरती हे दुपट्टा खाली भेटणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
डिजिटल आहे ना दुपट्टा? ऍक्च्युली ड्रेस मटेरियल घेतल्यावर कसं होतं, आपल्याला पाहिजे त्या पॅटर्न मध्ये आपण शिवू शकतो. काही ड्रेस मटेरियलला नेक दिलेले असतात, म्हणजे गळ्याचा आकार हा दिलेला असतो, पण काहींना नसतात. मग आपल्या पॅटर्नने आपण बॅक एंडला आणि फ्रंटला आपल्या पॅटर्नने आपण शिवू शकतो. एक ते आपल्याला ऑप्शन आहे.
आणि हे 3 कलर आहे याच्यामध्ये,
अच्छा, ब्लॅक आहे, ब्ल्यू
ब्लॅक आहे, ब्लू आहे आणि क्रीम कलर. एक खूप छान पीस आहे.
छान आहे.
हे 1450 आहे, 1450.
1450 फक्त.
1450 मध्ये सोबर डिसेंट आयटम आहे.
हा,
आणि हे बघा, एक ट्रेंडिंग मध्ये आता चालतंय ना जामदानी.
जामधानी.
हा जामदानी सिल्क मध्ये आहे बघा, एक नंबर पीस आहे बघा.
वाव, एकदम बेस्ट कलर आहे.
हा, आणि ह्याची बॉटम बघा
मला आवडला हा कलर, खरंच खूप छान आहे.
आणि याची दुपट्टा पण बघा, एक नंबर आहे.
हा हा.
याच्यामध्ये कलर तुम्हाला दाखवतो मी, खूप छान पीस आहे हा.
हम्म. त्याची डिझाईनही छान आहे.
हे बघा, हे दुपट्ट्यामध्ये आहे आणि हे स्लूजला पण दिलेलं आहे.
हा. अच्छा.
हा हा बघा, याच्यात कलर बघा, एक नंबर पीस आहे मॅडम. हा कसा पण धुवा वापरा, काय खराब नाही होणार, याची फुल गॅरंटी असते.
नाही, खरंच खूप छान.
हे बघा,
ड्रेस मटेरियल मधलं कलेक्शन खूप छान आहे यांच्याकडे.
हे बघा, हे जामदानीमध्ये हा पण एक डिझाईन छान आहे.
कलरही छान आहे.
आणि हा बघा ट्रेंडिंग मध्ये, याची डिझाईन बघा नुसतं तुम्ही,
मस्त आहे. अच्छा, ही एक पाहूया आपण.
एक नंबर पीस. याची डिझाईन बघा, खाली जे ते प्रिंट नाही ते वर्क केलेलं आहे तो.
हा वर्क आहे.
हा तो वर्क आहे.
छान आहे वर्क केलंय पण. दादा, मी बॅक एंड नाही पाहते.
हा
हा, पण हे जे इथे दोरे दिलेत हे असे निघणार नाही वगैरे ना?
नाही नाही निघणार नाही, नाही ते निघणार नाही, ते ब्रॉकेट मटेरियल आहे, निघणार नाही. याची बॉटम
हा, कारण कसं आपण मटेरियल घेतो तर ह्या गोष्टी बघितणं गरजेचं आहे.
नाही नाही हे निघणार नाही, हे पुन्हा वर्क केलेलं काय बघा ना, कसं पण रफ यूज करा, हे खराब नाही होत बघा, काय नाही होणार आहे.
हा, काही नाही होणार ना?
हे सगळे ब्रँडेड मटेरियल आहे, ब्रँडेड कापड आहे.
ओके.
आणि हे याची दुपट्टा बघा तुम्ही,
वाव, किती सुंदर आहे आणि दुपट्टा पण छान आहे.
हे बाहेर तुम्ही घेणार ना मॅडम 2000च्या खाली भेटणार नाही, पण आपल्या इकडे ओनली 1550.
2000 1550.
हा
व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त जे ड्रेस मटेरियल दाखवते 350 रुपयापासून ते 1700 रुपयापर्यंतचे दाखवते, तर तेच मी तुम्हाला आज दाखवते इथे.
हा बघा, ह्याच्यातला हा पण एक कलर आहे, खूप छान पीस आहे बघा.
वाव, हा पण कलर छान आहे. वा, मस्तच आहे.
ऍक्च्युली हे मटेरियल खूप छान आहे.
मटेरियल जामदानी सिल्क आता ट्रेंडिंग मध्ये येतो.
ट्रेंडिंग मध्ये.
आणि हा बघा, एक पार्टीवेअर बोल, एक नंबर पीस आहे बघा.
हा.
खूप छान, सोबर आणि डिसेंट एकदम.
हा. कलर छान आहे हा.
कलर पण भेटेल. कलर ह्याच्यामध्ये 4 ते 6 कलर असतं. मग त्याच्या व्हिडिओ मध्ये म्हणून काय एक एक पीस दाखवतोय, म्हणून ले लांब होईल आता कलर दाखवणार ना, ते ले लांब व्हिडिओ बनणार.
हो. हो, बरेच कलर्स आहेत.
परत तो व्हिडिओ.
तरी एक अंदाजे आपल्याला ह्याच्यात किती कलर्स मिळतील दादा?
ह्याच्यात 8 कलर आहे.
याच्यात आपल्याला 8 कलर मिळून जातील.
हा बघा, हा पण एक कलर आहे त्याच्यातलं.
वाव, मस्त वाटतंय आपण.
आणि रेंज पण एकदम स्वस्त आहे.
किती आहे याची रेंज?
1150.
1150.
हा, आणि अस्तर सकट आहे.
वाव. हा.
अस्तर सकट आहे, 7 to 8 XL size आहे. आणि मटेरियल काय पण झाला तर परत आणून द्या, मी तुम्हाला लगेच नवीन पीस देते.
अच्छा. हा. अच्छा, ते आपल्याला सांगतात आहे क्वालिटीची, ते गॅरंटी आपल्याला देतात आहे.
क्वालिटी बघा काय आहे.
हा हा.
एक नंबर क्लॉथ आहे बघा.
मसलिन मध्ये ना?
एक नंबर पीस आहे. हे डिजिटल प्रिंट आहे आणि जरदोसी वर्क आहे.
मस्त आहे. हा.
ह्याला जरदोसी वर्क म्हणतं.
हा, पण हा मशीन मध्ये वगैरे धुतला काय प्रॉब्लेम नाही होणार?
आणि कसा पण वापरा मॅडम, हे खराब नाही होणार. कसा पण वापरा, कलर कापड फुल गॅरंटी असतं.
मस्त आहे हा. कारण मोस्टली कसं वॉशिंग मशीन मध्ये पण आपण वॉश करतो ना, त्यासाठी.
कसा पण वॉशिंग मशीन करा, हँड वॉश करा.
हा. ओके.
आणि तुम्हाला गॅरंटी पण देतो ना, काय पण झालं तर परत आणून द्या. असा कोण देत नाही मॅडम गॅरंटी.
हो, मस्त आहे. बरोबर.
ह्याची दुपट्टा बघा, एक नंबर पीस बघा.
बनारसी आहे ना हा?
आपण बनारसी जॅकार्ड मध्ये बघा, एक नंबर पीस आहे बघा.
जॅकार्ड मध्ये. मस्त कलर खूप छान आहे हा.
आणि रेंज पण एकदम अफोर्डेबल आहे, जास्त एक्सपेन्सिव्ह नाही. असं नाही की 2000च्या 2500 असा नाही.
किती आहे याची काय रेंज?
हे ओनली 1550.
1550 ला आपल्याला हा मिळेल.
नंतर हा एक बघा,
हा. टिश्यू मध्ये गुच्ची सिल्क.
ह्याला गुच्ची सिल्क म्हणतंय, गुच्ची सिल्क.
अच्छा.
हे आता नवीन मटेरियल आला गुच्ची सिल्क.
हा हा.
ह्याला जरदोसी वर्क आहे बघा.
हा.
आणि हे बघा, जॅकार्डचा दुपट्टा आहे.
वाव.
त्याच्यामध्ये 2 कलर असतात.
हा.
अजून एक कलर आहे, ते दाखवते ते.
हा.
मध्ये हा पण एक डिझाईन आहे.
हो हो. एवढे ड्रेस मटेरियल आपण दाखवतोय, पूर्ण पॅक झालंय.
ह्याला गुच्ची, हा, हे आता नवीन मटेरियल आहे, गुच्ची सिल्क विथ डिजिटल प्रिंट.
हा.
हे बाहेर तुम्हाला ना 2200 2500 खाली नाही भेटणार आहे, बट आपला इकडे ओनली 1750, 1750.
अच्छा. 1750 ला.
हा, त्याच्यामध्ये एक सस्पेन्स आहे.
हा.
हे पुन्हा जरदोसी वर्क आहे मोडवाल सिल्क मध्ये.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये बघा, हे कॉम्प्लिमेंटरी आहे.
ओ, कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहे आपल्याला इथे.
हा बघा, ह्याची बनारसी ओढणी येणार.
हा.
खूप छान पीस आहे.
छान पीस आहे हा.
हे बाहेर शोरूमला 2000 2200 ला रेट आहे, बट आपला इकडे ओनली 1550.
हा. ओके. 1550 मध्ये आपल्याला हा पार्टी वेअर असा ड्रेस मटेरियल मिळतंय.
एक हा बघा, ह्याच्यामध्ये हा डिझाईन, ह्याच्यामध्ये समजा ना एक 20 एक डिझाईन आहे.
हा. 20 एक डिझाईन आहे.
हा, हे बघा, हे सगळे 1550 रुपये.
अच्छा. खूप छान वाटतंय हा पण.
आता कोणाला गिफ्टिंग करायचं असेल तर गिफ्टिंग साठी पण हे ऑप्शन आहे.
हे फुल पार्टी वेअर आहे. हा भाव तुम्हाला कोण पण नाही देणार मॅडम. हे शोरूमला गेले ना तर 2200 2500 खाली भेटणारच नाही.
हो.
बट आपल्या इकडे काय होलसेलचा दर आहे, म्हणून तुम्हाला हा भाव भेटतोय.
राईट.
हे ऑल कुठला पण घ्या 1550 रुपये, कुठला पण घ्या 1550.
1550. अच्छा, आता आपण हे व्हिडिओ मध्ये दाखवतोय, ह्याच्यापैकी स्क्रीनशॉट घेऊन जर कोण आलं तर सेम प्राइस आपल्याला मिळून जाईल.
सेम सेम जे बोलते ना ते सेम प्राइस देणार आहे. असं नाही की व्हिडिओ मध्ये बोलल्यानंतर आलावरती नाही दिला, असं नाही.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
जे बोलते व्हिडिओ मध्ये ते सेम पाहिजे.
ते
तुम्ही स्क्रीनशॉट ठेवून या शॉपला, तुम्हाला तोच रेटमध्ये भेटणार आहे.
हा.
हा बघा,
वाव, ह्याचा दुपट्टा युनिक वाटतोय एकदम.
हा पण सेम 1550.
1550 मध्ये आपल्याला मिळेल. छानच आहे हा पण दुपट्टा.
नाही नाही, कोण कोण कस्टमर बोलते ना, भैया तुम्ही बोलला व्हिडिओ मध्ये तो रेट आणि हे ते हा रेट, तसा काय नाही.
हा. हा. हा.
ते सेम रेट जे बोलते ना ते सेम रेट आहे ना. हे बघा, हे पण सेम 1550, फुल पार्टी वेअर पीस आहे.
1550 मध्ये. वा, छान आहे.
मसलिन मध्ये खूप छान पीस आहे बघा. हा बघा मॅडम, हा पण एक डिझाईन आहे, ते सेम रेट मध्ये 1550.
हा. 1550 ला.
हा,
अच्छा, छान आहे हा पण. काहीतरी युनिक वाटतोय हा कलर, फ्रेश कलर.
हेच एक सगळे एकदम डिफरंट आयटम आहे डिजिटल प्रिंट मध्ये.
हा.
हा बघा मसलिन मध्ये हे पुन्हा जरदोसी वर्क, याचा बॉटम हा आहे आणि हे याची दुपट्टा आहे.
हा. ओके. दुपट्टा सगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत.
दुपट्टा पण एकदम फुल पार्टी वेअर एकदम छान आहे.
हा, छान आहे.
सेम रेट 1550.
1550.
आणि हा बघा एक मसलिन मध्ये हँडवर्क आणि हे नंतर हे डिजिटल प्रिंट,
हा. डिजिटल प्रिंट मध्ये दुपट्टा.
खूप छान पीस आहे हा.
हा.
बघा क्वालिटी बघा ह्याची क्वालिटी पण एकदम एक नंबर आहे बघा. कसा पण वापरा हे खराब नाही होत. आणि कसा पण हे बघा वर्क पण वापरले ना तर नाही खराब होणार.
हम्म.
हे सगळे गॅरंटेड मटेरियल आहे.
हम्म.
हे सेम 1550.
अच्छा.
आणि हा बघा एक टिसू वरगंजामध्ये गोटापट्टी वर्क आहे ह्याला.
हम्म. वाव, छान आहे हा पण. गोटापट्टी वर्क.
हा,
इथे आपण पाहतोय गोटापट्टी वर्क आहे.
आणि दुपट्टा पण बघा, दुपट्टा पण हे बघा एक नंबर आहे, एकदम छान आहे.
याचा दुपट्टा बघू. वाव, मस्त आहे ह्याचा दुपट्टा पण.
हे 1600चे आहे.
1600 ला. अच्छा.
हा बघा मसलिन मध्ये हा जरदोसी वर्क,
हा. जरदोसी. दादा, आता हे मोती आहेत, याचा पण काही प्रॉब्लेम?
ह्याची नाही, ह्याची गॅरंटी हे काय नाही होणार आहे.
हा.
हे पुन्हा हे हाताने काम घे, मशीन वर्क नाही, हे हँड वर्क.
अच्छा, हे पूर्ण हँडवर्क आहे. मी ह्याच्यासाठी विचारते, एक आपल्याला आयडिया पण येते की मटेरियल जरी असलं पण हे वर्क असलं जर निघालं मग तो ड्रेस खराब दिसतो. त्यासाठी ह्या गोष्टी मी कव्हर करते आपल्या व्हिडिओमध्ये.
आणि ह्याची दुपट्टा बघा,
हा, दुपट्टा पण छान आहे.
दुपट्टा पण एकदम छान आहे. सेम 1550.
1550 ला. हा.
हा, आणि हे ऍक्च्युली ना पीस जे ऍक्च्युअल प्राइस जे ना 2000 2200 रुपये आहे.
हा. हा हा. अच्छा.
तुम्ही कुठे पण गेला बाहेर शोरूमला आणि कुठे पण, बट आपला इकडे ओनली होलसेल रेट 1550.
हा हा. 1550 ला हे ड्रेस.
बघा, हा पण एक कलर आहे. आणि मेन याची क्वालिटी बघा ना तुम्ही, कसा पण वापरा, हे बघा, कसा पण वापरा, हे खराब नाही होणार आहे.
हा. ते आपल्याला दाखवतात आहे त्यांच्या जो कपडा आहे त्याची क्वालिटी.
सिंगल पीस पण भेटते. व्हॉट्सअप वरती हाय करून मेसेज पाठवा आणि जे डिझाईन ड्रेस तुम्हाला पाहिजे ना त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला सेम डे कुरिअर होणार आहे.
हा. हा. अच्छा. ओके. कलरही छान आहे हा. हा कुठला मटेरियल आहे?
हा बघा, हा पेशवाई सिल्क आहे.
पेशवाई सिल्क.
पेशवाई सिल्क विथ जॅकार्ड आहे विथ जॅकार्ड.
अच्छा, पेशवाई सिल्क. हा.
आणि हे बॉटम आणि हे दुपट्टा दाखवतो ना तुम्हाला, दुपट्ट्याचा लुक बघा तुम्ही किती छान आहे बघा.
हा. याचा दुपट्टा. वाव, मस्त आहे. आणि हा कलर छान आहे.
कलर ह्याच्यामध्ये सिंगल कलर असते, अजून एक ब्लॅक कलर आहे, ते दाखवतो तुम्हाला.
हा.
त्याला पेशवाई सिल्क म्हणते, ते चालू असतं ना, चालू लग्नात वगैरे घालते चालू, हा तोच कापडमध्ये आहे.
हा, ब्लॅक मध्ये ना. चालेल. हा. हा, पेशवाई सिल्क मध्ये आपण पाहतोय.
हे बघा,
वाव.
खाली बॉर्डर बघा किती छान आहे. आणि हे बघा, हा ह्याची बॉटम आहे 2.5 मीटर.
ब्लॅक मध्ये अजून छान दिसतोय तो. हा, आणि दुपट्टा.
आणि हे दुपट्टा पण बघा एक नंबर आहे. हा बघा, खूप छान पीस आहे मॅडम.
दुपट्टा छान आहे याचा. मटेरियल छान आहे.
मटेरियल पण छान आहे, क्लॉथ पण छान आहे आणि साईज 8XL size आहे.
क्लॉथ पण छान. आणि डिझाईन मेन छान आहे.
जरा फॅट असेल ना मॅडम कोणा पण, त्यांना पण बसणार आहे.
हा हा. हो, म्हणजे टेन्शन नाही.
रेंज 1499, 1499, 1500 रुपये फक्त 1500.
1499.
हा चिनॉन सिल्कमध्ये विथ लाइनिंग आहे, खूप छान पीस आहे.
हा.
ह्याच्यात 12 कलर आहे मॅडम.
12 कलर आपल्याला मिळतील.
हां, 12 कलर आहे आणि रेंज पण एकदम स्वस्त आहे, 1350 रुपये.
अच्छा. हा. हा.
हां,
1350 मध्ये आपल्याला हा मिळेल. वा, छान आहे.
विथ लाइनिंग 1350 रुपये.
हा हा.
आणि ज्यांना पाहिजे शॉपचा ॲड्रेस स्क्रीनवर दाखवणार आणि व्हॉट्सअप नंबर पण आहे, तुम्ही या लगेच नक्की विजिट करा.
हम्म.
आणि एक पीस पाहिजे एक पीस घेऊन जावा आणि तुम्हाला क्वांटिटी असेल तर क्वांटिटी घ्या.
अच्छा.
असं नाही काय कंपल्सरी आम्ही नाही टर्म कंडिशन ठेवले आहे की तुम्हाला 10 पीस आणि 15 पीस असा कंपल्सरी घ्यावा लागेल, असं काय नाही आहे. यापुढे अच्छा काय रक्षाबंधन आहे, गणपती आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, हे सगळे तोच भावला भेटणार आहे तुम्हाला. असं नाही की व्हिडिओमध्ये जे बोलते तो नंतर आला नंतर हे तसा रेट आहे हे नाही, तसा नाही होत.
हो.
आणि आमचं शॉप हिंदमाता मार्केट, Shop number 18, Shree Hinglaj Dresses, नक्की व्हिजिट करा.
आज मी तुम्हाला बरेचसे ड्रेस मटेरियल दाखवले. अगदी 350 रुपयापासून ते आपण 1700च्या आतलेच पाहिले. तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि क्वालिटी त्यांनी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवली काय क्वालिटी आहे. जर काय तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे आला तर त्यासाठी ते रिप्लेसमेंटही आपल्याला करून देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुंदर असे ड्रेस मटेरियल घेता येतील. धन्यवाद.